फुटला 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 पोया फुटला फुटला फुटला, चला पाया रे पाया रे, हा, फुटला पोया. अरे येतो येतो, थांबा थांबा थांबा. हा, डॅनी बडा बसला ना, डॅनी बडा. हो डॅनी बडा, द्या पैसे, द्या पैसे म्हटलं, दोन्हीचे पैसे द्या, द्या पाचशे एक पाचशे.
<coughs> कायचे बे? हा, कोणाचे बैल आणले ते आणि पाचशे एक काही बोलून राहिला. पाचशे काही इथं का माया घर होय का? घरी अन्न जोडी तिकडे घराजवळ आणि पूजा पाती करतो आणि मग तुला देतो पाच दहा रुपये. इथं बसलो तर इथं आणून राहिला. वा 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 वा, पाचशे एक. कुठचे आणले रे खैबर खोंडे बैल रे?
अरे बापरे, काय म्हणतो हो ढोंबल भाऊ? हं, घरी आहे म्हणते डेनी बडा. काय म्हणते खैबड खोंडे बै- बै- बैल आणले म्हणते. माय, कोणते खैबड खोंडे होय? अरे नाही, जाऊ द्या ना, काय ह्या डॅनी बुड्याच्या मागणी लागायला कोण भवनी भवनी ताई माने यायला त्यांचे. अरे मा भवनी होय ना, सुरुवात होय ना, काही तर द्या इथून. हा, काही तर द्या तुम्ही राजा हो. काय घरी येऊन द्या, घरी काय भेटता का तुम्ही? घरचे नाही का? कोण आहे तुमच्या घरी? कुलूप तर नाही ते इकडे तिकडे इकडे बसणार. कधी देता म्हणता पैसे? हा, कधी एखाद्या खेप काही नाही, बैलाच्या भरोशा तिकडे सोपा करता. काही बोलणार द्या ना. हा, द्या बरं, जाऊ द्या. पाचशे एक नाही तुम्हाला सूट दिली मी, दोनशे एक. दोनशे दोनशे एक देऊन द्या बाबा. भवनी आहे तुमच्या द्या पाहिजे पहिले. भवनीच तुम्ही जर फेल करा तर मग कसं होईल आपलं दिवसभर गावात?
तुले का मीच दिसलो का बवनी फवनी का? ब- धंदा होय ब- ब- धंदा होय का तुया? चालला तिकडे बवनी सांगून राहिला रे. द्याले असं द्यायचे असं देते, नाही तसं नाही देत लोक. चालला मोठा बवनी होय तिकडे. गेल्या तोंडाच्या लेका, अंग नाही धुनन फांग नाही धुनन त्या बैलाच्या, मग चालला पैशाचा बेवड्या तोंडाच्या. हा, माहीत नाही का तू कायसाठी पैसे जमा करू राहिला तरी? हा, खय ग होय इकडे. द्यायचं असं दिन नाही द्यायचं नाही दिन, मले सांगून राहिला बैलाच्या मात हे करू राहिले आणि ते करू राहिले मग.
अरे <coughs> कसं करता हो बुडा काही अन्य दिसणार हो. हा, होईन का नाही होईन वसुली आपली? भावनी कशी होईन हो? भावनी झाले पुढं पैसे भेटा आपले शंभर बघ.
नाही भेटते ना भेटते ना, कुठं ह्या बुड्याच्या मागा लागता कोणाला माहिती आहे, जास्त थांबलं इथं तर फालतू दहा लोकांना गोष्टी भेटून दे भेटून देणार आहे नाही देईन पैसे. चला इथून लवकर. बरोबर ठीक आहे, भेटू भेटू मग भेटू. डेनी बुड्याला याला का नाही करीच्या जरासा याला का नाही द्या लागतं जमाल गोटा टाकू याला जसा हागूनच लावतो मी. थांबा जरा, याला स्पेशल स्पेशल इलाज करतो या बुड्याला. या बुड्याला स्पेशल आमंत्रण द्यायचा आता. आणि थांबा थांबा, यांची कैरी करीत करीत करतो सोय म्हणे चांगली टमरेट घेऊन टमरेट उचलले नाही सुचू देईन म्हटलं, टमरेट उचलला असा टाकून चांगला घोटून जमाल गोटा पूर्ण पेलटीत टाकतो, एकाच पेलटीत बुडा आराम.
हे काय बडबड करू राहिला लेकाचं, बारीक बारीक याच्यात आवाज नाही येऊन राहिला. काय म्हणून राहिला रे टकल्या रे, काही मले म्हणून राहिला का तू? हा मले काही बोलून राहिला का?
नाही नाही <laughs> तसं काही नाही. राहणे ना ते जेवण आहे म्हटलं संध्याकाळी पाहिजे माहिती आहे ना तुम्हाला, पूर्ण पैसे शांताराम म्हणून सांगितलं होतं मला डेनी बुड्याला सांगता याचा म्हटलं शांताराम म्हणजे जेवण हा.
ह ह सांगितलं मला त्यानं, सांगितलं मग तुझ्या पहिले सांगितलं, तीन त्याच्या बायकोने सांगलं शांतीनं, आणि त्यानंही सांगितलं. तू तुझ्या सांगायचा हे होता का मी? तुझ्या पाहिजे तू तुला जेवाचं मी पाहतो, मला लय जागता आमंत्रण आहे आज. आज तर पुरा कोटा फुल होते माया.
हो ना हो ना, आज कोटा आज कोटा आज कोटा फुल करून घ्या, उद्या काढतो ना पुरा करेन, उद्या करेन पोराच्या पोराच्या कोटा मोकळा करून कोटाच नाही ठेवत पोटात. त्यामुळे शिवलाल शिवलाल म्हणून घ्यायला लागेल जसं हाताचे म्हणे शिवलाल म्हणून जसं करा बिन माणूस आहे अंजामध्ये देऊन टाकते नाही ह्या कामात घेतोच मी हाताले. बरं ठीक आहे, चला बाबा तिकडे दुसऱ्या इकडे. बैलाले कावला राजा, अबे खाणं राजा खाणं भेटू आता खाणं तिकडे भेटत नाही आमच्या बैलाले तर खात नाही राजा, चाटो पोचू खाते राजा ते घमीला. तुम्हाला लगट अल्प अल्प आहे घमीला तोंड नाही घालून राहिले बापे वाले का बैल. अरे ते लय वाटत असन का बाई, बाराही महिने निरा आपल्याला आरूच्या कोंबी सोडतच राहते ना. हे काय काय एक दिवस पोया आणते न बापा मोठी सेवा करते, दुसऱ्या दिवशीपासून जसे तसेच करते, म्हणून असंही वाटत असन म्हणून ते काची पडते जनावर. अरे नाही ना सरपंच त्याच्यात तसंच राहते ते निरा ते ते काहीच्या काही तर टाकलं त्याच्यात काय घोगऱ्या दिसून राहिल्या तर ढेप दिसून राहिले, निरा मिक्सचर करून टाकते, काही खाताही नाही बैल ते. बरं जाऊ दे, त्याजवळ किती पैसे झाले जमा रे लारे? माझ्याजवळ झाले का पंधराशे रुपये जमले माझ्याजवळ. हम्म जमलं मस्त, पंधराशे रुपयाची चांगली झाली बोगी तयार. आता चांगला सामने खिसा भरला. आता चला झालं जो आता सरपंचाच्या घरी पूर्णाच्या पोयाची तर जमका लागेल आपल्याला नाही. घरी कुठं घरी पाहू आता उद्या सकाळी नाही संध्याकाळी पाहू. संध्याकाळी इकडेच होते आता जेवायला आपल्याला. माझ्याजवळ झाले पंधराशे, त्याजवळ किती झाले? <laughs> माया तर दोन हजाराची मारली बोगी, दोन हजार एकवीसशे असन बावीसशे, हा एकवीसशेच्या वर आहे. सरपंच इकडे घेतले, सरपंचाकडून घेतले. सरपंच म्हटलं तुमच्याच बैल तुमच्याच बैलाला देत नाही का म्हटलं, सिंगल सिंगल बैल आणला म्हणे इकडचा. अरे म्हटलं एक बैल यानं ह्या जोडला, एक बैल तो जोडला, मग डबल मॅ पोट्ट्या नेले त्यानं माझ्यावरच्या बैल, मग डबल जोडी तयार केली मी. हा आता हे जोडी त्या जोडी, ते जोडी माझ्या जोड होती. आणि पाटलाच्या घरी गेलो, पाटलाच्या घरून लाईन आहे पाटलं मोठे पाटला जोडून झाले गचकन तिथंच खाल्ले मी. हजार रुपयाची बोगी इकडे झाली, मग चिल्लर चाललं दोन हजाराच्या वर झाली म्हटलं. हा सण झाला की आता हप्ता भरायची काही गरज नाही. लोकांची जोडी पण पैसे देते, जोडी कोणाची होईन काय होते असं असे ना कशी त्याच्यात, नाही तर चांगल्या चांगल्या जोड्याचे पैसे देत नाही का, पाच आणि दहा रुपये दोन रुपये दोन रुपये देते म्हटलं कोणते कोणते, मग काय तर.
जोड्याच कोणत्या रे बारे आता रे, पहिल्यासारख्या जोड्या तर राहिल्या का राजा? आता जसं जुन्यावर आला तसं जोडीवर याच लागेल आता. घरोघरी जोड्या केल्याशिवाय इलाजच नाही ना. जोडीचं काम जोडीच करते भाऊ. मग मजुऱ्या काय झाल्या आणि काय झालं, घरगुती करायला काय हरकत आहे? सबन इकडे घ- घरोघरी जोड्या आणल्या तर बरं राहते. येतेच ते आता घरोघरी जोड्या ठेवाच लागते लोकायले. हा, जेवण चांगलं झालं तसं झालं मग आता आता झालं पोळ्या आहे. आता उद्याचं काय, उद्या उद्या लहान पोरायचा तर पोळ्या, उद्याची काय कर आहे का- काय काय उद्याचं कसं करता मग, काय ठरलं आता?
हम्म, हो ना, आता आहे ना ते उद्याच्या उद्याच्या करीशिवाय मजा आहे का आता? आता इथं निप निपटलं उद्या ते डागण्या गिगण्या देऊन देऊ. हा हम्म, ढोरायले. अन मग काय दुपार तसं ठरलं आहे आता. आता झालं बोलणं गेलं तसं झालं आहे ना. उद्याचं फक्त जागा पाहू आता, पाणी पावसाच्या वातावरणावर आहे गड्या, कुठं करायचं काय करायचं करतो करावं लागेल ना आता नाही. वर्गणी गिरगणीचं काय आहे कसं ते अजून पैसे तर यायचे आहे. उद्या सकाळी करते, सकाळीच करावं लागेल उद्या आता. हा पाहिजा बा, आपल्यासाठी अलग ठेवता पनीर, पनीर ठेवता म्हटलं माझ्यासाठी. शांताराम भाऊ तुमच्या हातचं पनीर लय खतरनाक बनते राजो. हा हा तुमच्या हातचंच पाहिजे म्हटलं. हा हो हो <laughs> हा राजा बरोबर आहे बरोबर आहे. आता कसं आहे ते मग जम बनवा लागते ना तसं ते नाही काय. हा बनवल्यावर मजा येते.
बरं बरं एक काम करा मग, मी काय म्हणालो ते आणा गिनाचं का नाही तुम्ही मायाच मागं लावून देता. हे आण रे मटण आण रे, आणि ते भाजीपाला आण रे, नीरा लावण्या मागं धावणं मायाच देता रे पोट पाडून तुम्ही दिवसभर नीरा मले. म्हणून म्हटलं दुसरं दुसरं पाहिजे ना आता या वक्ती कोणाले. मला जरा तुमच्या हाताशी राहू द्या ना, इकडे आराम करू द्या ना.
काय राजा काय बोलून राहिला तू? अरे बा वर्गणीचं काम राहते, पैसे आदल्याचं राहते, इकडे तिकडे झाले तर अजून भरपाईचं काम राहते. हा मला सांग बरं झाबरू, तू वर्गणीचं काम दुसरं कोण आहे तुझ्यावर? भर तुझ्यावर मायापेक्षा माया तुझ्यावर भरोसा आहे, मारुतीवर आहे. बाकीचं कोण आहे म्हटलं? हा तो झुमऱ्या का तो लाऱ्या का चेत्या का तो लखलख्या कोणाले का शिवलाल का अजून म्हणजे सांग ना तू असं नाव तर सांग का याच्यावर द्यावा याच्याजवळ द्यावा आहे. हे राजा हे तर माहीत नाही का मागतो. शिवलाल गेला राजा स्वतः तिकडून भरपेट खाऊन आला आणि बस पैसे चोरले म्हणे माझ्या कटन, काय करू झाला ना उपास नजर राहिलो काय. जाऊ दे ना, तुया तुझ्याशिवाय तू आहे म्हणून मला सोबतीला मी याच्यात इंटरेस्ट घेतो, आणि तुझ्या इंटरेस्ट माझा इंटरेस्ट नाही मग. अरे अरे बाबा हो झाबरू राहू दे ना, राहू दे ना, होऊ दे ना, जसं आहे तसं चालतं. मी येत असतो तुझ्या संग, तू एकटाच राहतं काय काही फरक नाही पडत. इकडच्यापेक्षा तिकडे बरं राहते माणूस मोकळा, नाश्ता पास्ता तरी करायला भेटते राजा तिकडे, पैशातून द्या नाश्ताही होते आपला खर्चही होते. म्हणते का ते याच्यातला गेला आणि त्याच्यातला गेला, राहू दे ना, इकडे काय टोले घेणं तिकडे फालतू जाऊ दे ना. शांताराम भाऊ म्हणते ते ऐकत जरा.
हा ते बरोबर आहे म्हणा. आता नाश्ता पास्ता हे ते स- सगळं झालं आणि वडाही चांगला आहे ते म्हणजे कोणीच नाही राहत, तेवढी सोय साय होते बरोबर. ठीक आहे मग तसं करा मग, काय तर ठरवून टाका. चला उद्याचं काय जरा पर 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 लावून टाका लवकर सकाळी व काय घ्या बा, जास्त टाईम नका होऊ दे. एक तर झडी पाण्याचा काही सुचून नाही राहिलं काय करावं काय नाही तर.
नमस्कार मंडळी, नमस्कार सर्वांना, प्रेक् सर्व प्रेक्षक वर्गांना जे पाहत आहे त्यांना सर्वांना आणि त्यांच्याही मित्रांना, यांना नातेवाईकांना सर्वांना आम आमची टीम जय जय महाराष्ट्र माझाकडून पोळ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आता आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत झाला, आता आजचा पोळा झाला, आता उद्यापासून आपली कर लागते, कधीचा एपिसोड चालू होते उद्यापासून. आता उद्या आणि परवा दोन दिवस चालेल तो व्हिडिओ, म्हणून शेवटपर्यंत पहा. नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. मागचे भरपूर व्हिडिओ आहे आमचे, भरपूर म्हणजे पाचशेच्या वर व्हिडिओ झालेले आहे आणि जुनं चॅनल आहे आणि कंटिन्यूच आहे. म्हणून आता अजून थोडं चार पाच दिवसांना कंटिन्यू होणार आहे ते अजून. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, पूर्ण जेवढे जण पाहू पाहा तेवढ्या जणांनी लाईक झालं तरच कंटिन्यू व्हिडिओ चालू होते आपले. हां, आणि कमेंट करा, सजेशन करा काय आहे काय नाही तर. पहा शेवटपर्यंत पहा.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
अरे बा मी काय म्हणतो देवदास भाऊ, मी लाजो हो कोणाच्या वावरातली काली नाही काली नाही घेत मी इकडे. अरे माय माय वाल बलबल आहे ना, मी तिथूनच पेललं. ह्या तो लाजो माणूस लाजो ऐकतच नाही लाजो, तो नेला ते बक्कल कुठे येते. काल त्याचा पोलगं आलता, तो आलता मला म्हणे माया वावरात पेरलं, इथून बांधी टाकतो तिथून बांधी टाकतो, ज्याचे बी आणतो, एकूण नाली कलतो न असं कलतो लाजो हो, माझे लाजो झोपणे लागले हो काल सारखा पोयासारखा दिवस असो. देवदास भाऊ सांगा मग आता मोठे मोठे भाऊ मी सल्ला गेली, मोठे भाऊ म्हणे देवदास भाऊचे कोण आहे म्हणे आता, हा ठेंबे टोकू एकच माणूस आहे म्हणे आपल्या इथं पोला, म्हणून मी तुमच्यावर आलो लाजो. एवढं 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 आमचं बलबल बसून द्या लाजो देवदास भाऊ तुम्ही.
बोलायच्या देवदास हे हे का कोणती लय मॅच झाला त्याले थोले का निरा याच्या अंगावर येते ना. हा बरोबर आहे. आता मी पाहून आलो याचा वावर, याचा जुनं बुड्याचा आप्पाचा वावर आहे ना, याचा जुनं वावर आहे ना, त्यांना आता घेतलं, आता घेतलं राजा त्यांना तो निरा याच्या वावरातच घुसायला म्हणजे माझ्याच वावर आहे मध्ये, इथून माझ्याच वावर आहे मध्ये. सांग आता बेफालतूचं म्हटलं अंगावर नाही नाही का हे. आता ह्या काही बोलत नाही राजा. काल त्या दिवशी माझ्यासमोरच झालं ना, बिचारा कंदील आपला बैल बुक काढते आणि येते बंडी घेऊन, काय राजा काही समजून नाही राहिलं. देवदास जसा तू कोणी तुया जरासा लोट घेतला ना तर तो द खटका दबते. हा ते कसं ते लोहा लोह काट्टा आहे ना, तर ते त्याच्याने जमतेच, तू तेवढं घासात जमून दे राजा याचं कंदीलचं.
बरं बरं ठीक आहे ना. ते मोजणी मोजणी तुमची झाली आहे का त्याची झाली आहे कंदिलाबाजी, म्हणजे मोजणी कोण केली वावराची हे सांगा पहिले तुम्ही मला. अले मोजणी मी आता केली नाही बा देवदास, मला काय काम पडून आलो, मी इकली नाही काढलं, मी इकतही नाही घेतलं. माय वावराचे गोटे बोल बोलाय त्या माणसानं मोजणी केली बा, तो माणूस बोले इकडे येते तिकडे येते. माझ्यासमोर तर मीच होतो मोजणीच्या दिवशी वावर तिथपर्यंत भरलं राजो. आणि आता म्हणते माय वावर इकडेच जास्त आहे, माय वावर तिकडेच जास्त. मी होतो ना मोजणीच्या दिवशी हजल हजल होतो राजो, दिवसभर थांबलो कुठं नाही गेलो. आणि सांगा आता तो माणूस म्हणते राजो इथंच आहे म्हणते, माय वावर अंदरच आहे म्हणते. हा हा तुमची कशी मोजणी नाही, बरोबर आहे ना, त्यांना घेतलं म्हणजे तुम्ही तिथं हजर होते नाही तिथपर्यंत. नाही तुमच्यासारखा माणूस नाही दाबत तो, काय एखादा ईदभर इकडे आणि हातभर तिकडे काही असते ते, पण हे असं असं त्याची मोजणी झाली, मोजणी झाली तिथपर्यंत वावरही भरलं आणि त्या वक्ती त्यांना काही नाही म्हटलं ना. आता त्याला हुबक मोडला आला नाही म्हणजे त्याला तुम्हाला चेडे देऊन तुमचं वावर घ्यायच्या फिक्रीत आहे तुम्ही सांगतो ना.
त्याचा काय डाव आहे तर ठीक आहे ठीक आहे. कुठं राहते तो? शहरात राहते नाही? बरं बरं ठीक आहे ना, होऊ दे ना. आज जरासा कर मर आहे, आजचा दिवस निभू द्या. आज करीगिरीचा प्रोग्राम आहे, करगीर झमका आहे. तुम्ही आता काही डोक्यात टेन्शन घेऊ नका. त्याचा बंदोबस्त माझ्याकडे लागला ना, तो काय तुमचा वावर घेतो, तुम्हालाच त्याचा वावर घ्यायला लागतो. इकत उधारी तिकायला लावीन त्याले. मग काय त्याले म्हणून देवदास सनसने हेच का? हा सिद्ध सारख्या नायक सिंग तर ऐक म्हणा, नाही तर मग त्याला आपला हिसका दाखवू कंदीला पाहिजे. थांबा थांबा, आलं ना माझ्या ध्यानात. तो तुम्हाला जाणून चेडे लावून राहिला, त्याला वावर कमी पडला असेल ना, पैसे असेल त्याजवळ वय वय करून राहिले. थांबा थांबा थांबा, त्याला आता दाखवतो हिशोब. आला माय दोन शब्दात समजून जाते मले. देवदास सनसन सनसने म्हणते म्हटलं.
पाय रे पाय रे का देवदासच्या बातच ध्यानात आले का ते असा असा गेम आहे देवदास त्याचा नाही. अरे बापरे का तेच तर म्हटलं हा काहून जाणून याची खेटी घेऊन राहिला, काहून जाणे जाणून खेटी घेऊन राहिला. म्हणजे इकडे कोण दिली अन्नाच आणायचं, मग हा बा मला वावर इक- इकून टाकतो मी तिकडे घेतो म्हणजे जाय तिकडे. हा असा डाव आहे का त्याचा बरोबर आहे. याच्या वावर जीर आहे, बगीचा आहे, चांगला खतामताचा वावर आहे याचं, नजर टाक टाकलीच नाही का. हा हे बरोबर आहे का कोण दिली ते असा तेच तर म्हटलं तू लावून राहिला आपलीच मागच्या जन्मातलं आणि ह्या जन्मातलं आणि काही आपल्या गोष्टी करत बसतं ह्या माळ्यासारख्या. हट, हे बरोबर आहे देवदास बोलला तो. हा
अरे बाबा आता माहिती बुद्धी म्हणे ना म्हणले मागायला जन्मी तलास द्याला असन म्हणे, तलास म्हणून तो आला असन म्हणे, तलास द्याले असं अशी म्हणे म्हणते. मी म्हटलं असं बा आता. अरे बापले देवदास माय बाबा लिखत घ्यायला पाहिजे का तो? बघायला बघा देवदास तुम आता तुम्ही बाबा आता तुमच्याशिवाय कोण आहे? तुम्ही बा तुम्ही त्याला सल्क करू शकता. बस त्याचा बंदोबस्त करून द्या तुम्ही. आजची काय कॉल आहे नाही बरं जाऊ द्या आता, हे डोक्यातून काढून टाकू. बरं कलीचे तर अजून काही वल्गणी मागितली नाही शांताला म्हणून आम- आमचा नंबर आहे का नाही आहे कलीत?
काय नाही नाही आहे ना आहे ना, तुमचं नाव आहे ना लिस्टी, तुमचंही आहे, डेनी बुड्याचंही आहे, मोठ्या बाचंही आहे. तुम्हाला कुठं म्हाताऱ्या लोकांना सोडणार आहे हो? तुमच्याशिवाय रंगत तरी येते का पंक्तीत? नाही नाही तुम्ही आहे काही काही टेन्शन नका घेऊ. ते वर्गणीचं काय आहे तर ते मागीन ना, तो देते ना लिस्ट काय असेल ते हिशोबा खर्च झाल्यावर म्हणे सगळ्यावर बसवतो म्हणे, असा म्हणे तो शांताराम. मग वसूल करू म्हणे. पहिले करते थोस करू आला आणि तो सरपंच करू आला, मग काय असेल तर वर्गणी देऊन टाकायची त्याले.
अरे बापरे हो का आमच्या जरा अर्धा अर्धा लावजा हाफ हाफ तसं आमच्या इकडे आम्हाला सगळे सवलत असते ना हाफ हाफची, इकडे जरा हाफ हाफच लावजा.
<laughs> काय लाता मोठे बा तुम्ही काय ते हा पाप. इकडे तर डबल पेल्टा चालते तुमच्या, कचेल आहे ना तुमच्या हड्ड्यान खाणं कचेल आहे ना, हड्डीच पांगताना अजून नाही. हा तिथं मुला जाणार काही आपलं कायच्या ते काही नका बोलू, काही बोला बा बोला आपला <laughs> पाप लावा. पाहिला या चुपचाप जेवाले. अरे तिरकूट आलं का काय हे? तिरकूट काय म्हणते आता, काय द्यायला हे तिरकूट?
आणि पाय रे पाय रे शिवलाल भेटा ना देवदास इथंच आहे ना. देव मन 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 देवदास देव देवदासला म्हणतो, दुसरं कोणाला नको म्हणू मन.
हो म्हणतो ना थांब ना. अरे देवदास काय रे बा देवदास आता अं, हे बरोबर आहे का म्हटलं? असा तुझ्या भाव बरोबर आहे का म्हटलं आमच्या सगळं आमच्यावर का बहिष्कार टाकला का म्हटलं? हा त्या शांतारामच्या आणि त्या सरपंचाच्या त्या झाबऱ्याच्या त्या मारत्या हाती दिली का म्हटलं स- सगळी सत्ता? नाही नाही सगळ्याच्यातून आम्हाला बाद, सगळ्याच्यातून आम्हाला बाद नाही ना. हे बरोबर आहे का म्हटलं? हे असं कायच्यातून राहायचं असं असते का? गावगाड्यात राहणार गाव टॅक्स भरू राहिलो आम्ही, हा निवडणुका लढतो, म- मतदान करतो, सगळ्या ऐकून हे करतो, मिटिंग येतो याच्यात त्याच्यात बोलाता हे प्रोग्राममध्ये याच्यातून नाही बोलत म्हटलं. हे असा असा बहिष्कार बरोबर आहे का म्हटलं?
अरे झालं काय ते तर सांग, म्हणजे काय झालं? न्याय निवाडा काय पाहिजे तुले? कोणता बहिष्कार टाकला, काय झालं असं सरक्यानं सांग ना तू. आता हे कंदिलाबाजीनं सांगितलं, त्याचा प्रश्न म्या निकाली लावला. आता तुझ्या काय विषय आहे बाबा? तुझ्या काय म्हणणं आहे का? काय काय विषय काय? कोण टाकला, कोण बहिष्कार टाकला तुमच्यावर? कायचा बहिष्कार आहे, कसा आहे, काही बोलशील? हा काही सांगणं नाही सवरणं नाही, एकदम बिलकुल बंदुकीतल्या गोळ्या झाडल्यासारखा धडधड चालू झाला.
अं, मी सांगतो मी सांगतो देवदास भाऊ, मी सांगतो, थांब रे शिवलाल, मी सांगतो. मी काय म्हणालो म्हणजे शिवलालच्या एकूण असं समजून झालं, शिवलाल भाऊ बोलून आले. आता कसं झालं, आता मा- आता हे मा- मागच्या खेपी दोन पार्ट्या झाल्या, त्या पार्ट्यात म्हटलं आम्हाला बोलावलं नाही, चला बा जाऊ द्या. आता कसं आहे वाटते गावगाड्याच्या नातानं, चला बा गाव सगळे धरायला बोलावता ना, आम्हाला तिघांनी बोलावत. हा आता अजून करीची पार्टी आहे म्हणते, आज आज करीची पार्टी तरी म्हटलं आज आम्हाला आमंत्रण नाही. आम्ही वाटत पाहून तिथं बसलो ओट्यावर, तो झाबऱ्या तो मारत्या झोरे घेऊन गेला समोर, तिकडे शांताराम गेला तो शांताराम बोललाही नाही. हे बरोबर आहे का म्हटलं. म्हणून आता आम्ही तुमच्या घरी गेलो होतो, न्याय निवाडा म्हटलं बा आता तुमच्याच जवळ आहे. हे असं बरोबर आहे का? आमच्या ज्यानं कोणता त्रास बा?
अरे बापरे, आता तुमच्या ज्यानं त्रास, तुमच्या ज्यानं तर पुऱ्या स्टोऱ्या बनवून राहिल्या रोजच्या रोज, नाही तर काय बनल्या असत्या. बापरे, तुम्ही तर लयच खराबी नाही. असं आता हे घ्या लागेल मला घोंगडा अंगावर. पण शिवलाल, आता तू बोल माझ्या सांग, त्याचं आता ऐकलं म्या, आता सांग तुले का नाही हिचूकाडा, तुम्ही तिघे जण हिचूकाडा किती करता बी? हिचूकाडा संघटना तर आहेच तुमची, पण हिचूकाडा काय जाती राहते ना म्हटलं, खोटे गाळ खोटे उपट, तुमचं म्हणजे भरोसाचं काम नाही राहत ना, म्हणून तुम्हाला डावल नाही देते, बाकी काही नाही. तुला माहीत आहे आपलं राहते प स्पष्ट बोलणं, ते नाही मग ते मागं काय न पुढं काय. हा हा बिलकुल बंदूकच्या तोपीवर चालते देवदास सनसनीची जबान, सारखं सीधं सीधं काम घेतली तू याच गॅरंटी. उद्या जर तुम्ही काही चुकाटा केला म्हणजे मग तुमच्याबरोबर मला इथे बाहेर काढतील असं म्हणालो मी.
नाही ना जया, नाही ना देव देवदास, आता माणूस का हमेशा सारखाच राहते काय? असते बचपन असते, काही एखाद्या आदत असते, होते ना. आता आमचे डोळे उघडले, आता कसं गावाकडचं काम आहे, संग मग राहा लागते. गावात काहीच नाही करू आम्ही चुकाटा, काही करा बाहेर गावा बाहेर गावात रे गावातला चुकाटा नाही ना. कसं आहे बरं खेडीमिडीचं कसं असते, काय घरी आणता येते आम्हाला पाव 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 भर मटण, ते काय घरी आणले न जरा सगळं उलसक तेल कमी टाक जावं, घरची बायको म्हणते मसाला कमी टाक जावं, हे इकडे कसं बघा राहते ना, इकडे मजा जराशी का येते, म्हणून म्हटलं जरासं मजा येते जरासं. कसं आता तुम्ही वास तुमचा घमघम फिरा ना, आम्हाला काहीच नाही भेटत. हे बाय देवदास, तुला सांगतो मी, तुझ्या गॅरंटीवर जर आम्हाला नेला तर तुझ्या पाय तुला खाली मान नाही घालू एवढं गॅरंटीकडे माय आणि माहिती तुझ्या हिसका मला माहीत आहे ना, म्हणून म्हटलं का तुझ्या गॅरंटीवर आम्हाला तू पार्टीत सामील करून घे.
हो राजू, मग काय तर देवदास भाऊ, तुमच्या तुमच्याशिवाय जमतच नाही. तुमच्या भरोश्यावर घ्या ना आम्हाला, तुमच्या भरोश्यावर खरंच घ्या आम्हाला. आम्हाला आम्हाला आता आता एकटं नका पडू बा, एकटं नका पडू ना, घ्या ना आम्हाला तुमच्या इकडून.
म्हणजे माय राशन पाणी बंद नाही झालं पाहिजे. हा हे पागड्या तिघाले सांगतो, मायासारखा खराब नाही मग. हा हम्म, शिवलाल तुला अजूनही सांगतो, ठीक आहे आता हे तुमची रिक्स घेतो मी,
हं, ठीक आहे, असते वाटते होते चुका, पण आता ह्याच्यात चूक नाही झाली पाहिजे. काही खोळेलपणा करायचा नाही. हा, नाही तर तुम्हाला माहीत आहे ना, घरी पाव भर का अर्धा पाव आणणारे होय तुम्ही. इकडे माहीत आहे रट्टाच भेट बसते ना, किलो भर काय अर्धा किलो दाबून टाकता. हा? नाही उरे ना कोणाले ते जाऊ दे, ते जे- ज्याचं ते या संग खायचं नसते म्हणत कोणाले. पण बाकीचं म्हटलं पाहिजा बरोबर. हा, मी सांगतो शांतारामले तिघाय जण लिस्टीत टाकाले जमलं ना आता, पण पाहिजा सगळे कामं धंदे हे ते बरोबर करू लाग जा. हा, काही कंप्लेंट नाही आली पाहिजे. हा, हिशोबानं ते पेनं गिनं बरोबर पाहिजा जरासं का. हा, सांगून देतो.
अले बापले, हे तिघही जण आहे हो भाऊ. आता तिघाही घेतलं कलीच्या पालटीत म्हणजे लहान आता काही ना काही पाहू आता उद्या आपल्याला घालायला लागते. आपल्या या कोपऱ्यात घेतलं आणि बसले वाले नाही घेऊ द्या टोले.
चला चला, हा हो, तुला शि शिकायचं नाही बरं सांग ना देवदास फोन आपला याला शा- शांतारामला फोन लावून दे. हा, त्या काय काम धंदे असं ते सांगून दे. आहे ना गडी, हा कशा आहे शंकर आहे, आम्ही आम्ही करू लागतो, कुठं काय जागा गिगा सांगून दे. जमलं आता शंकर, <laughs> आता काही विषय नाही, आता जमला जमला आता प्रोग्राम बिलकुल फिट. मग काय तर चला जमलं, चरे चरे चल रे चरे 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 कशा चल. हा जमलं पाहिजे, हा फोन लावून दे. हा देवदास.
हा ना, मी म्हणले काय शिवलाल तुले देवदास भेटला का? बिलकुल देवदास भाऊ- देवदास म्हण- नाही काय गो. देवदास भाऊ भेटले का जमलं आपलं काम, बस विषयच नाही ना. देवदास भाऊ म्हणजे तो पाय ना, तो प्युअर काम आहे ना. <laughs> जमलं चला.